काहीच बघू शकता, आता मी उतरले खाली आणि तुषार मारतोय राऊंड मस्त. चालव रे हळू हळू जरा. तर नानींच्या सोबत आम्ही परत एकदा चालायला झालो. मग अशी त्या नानींसोबत दिलो, आता या नानींसोबत बघा. आणि तिकडे मागे बस सुद्धा आले. 3 दिवस तिने मस्त सुट्टी मारली, लगीन घाला एक. आता चालले आम्ही चालत चालत. काय बघा एवढा सामान आहे. आणि आता यांनी घरात वाजवायचा बंद केला, कोडबानान चालले वाजवायला. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तर चालू आहे आता रस्त्यावर सुहानीला आणायला. सकाळपासून काहीच ब्लॉग शूट नाही केला, आता केलं थोडं. काल ना खूप त्रास झाला त्याचा, आज आराम केला आहे, तरी पण आज अंग तरी पण दुखतंय. आता चालू आहे तरी पण सुहानीला आणायला. काल सुहानीची सुट्टी केली आणि आज मंथनसुद्धा शाळेत नाही गेला, कारण की त्यांच्या मामाचा लग्न आहे. तर काल परवाच्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे. आणि कालचा ब्लॉग जो आपला तुषारचा बनवला आहे ना गाडीचा, तो आत्ता 6 वाजता येईल, म्हणजे 2 तारखेला 6 वाजता येईल. आणि हा ब्लॉग तुम्ही 3 तारखेला बघणार असाल. चला तर रस्त्यावर जातो, मग सुहानी येईल थोड्या वेळात. तुषार आहे की तुषार पण दाखवतो आणि गाडी त्याची नवीन ती सुद्धा दाखवतो. हेच पोचलोय गाडीजवळ आणि तुषारची गाडी बघू शकता, वॅगनर. मस्त अशी डील झाली आणि गाडी सुद्धा खूप चांगली आहे. अजून तो शिकायला वाटतं गेला नाही आणि गाडी जागेवरच उभी आहे. तर झोपले भाई वाटतं, कारण की सर्व गाड्या घरातच म्हणजे झोपलेल्या असेल 100%. तोपर्यंत सुहानी येईल ना, मग तुम्हाला भेटतो मी. फायनली गाईज सुहानी आलेली आहे आणि तिकडे आलपी कुल्पी खेळतात, लपाचिपी लपंडाव. हे बघा काहीतरी आणलं सुहानीने, हे बघ. हे चला पटापट जाऊ, तिचे कपडे चेंज करू, मग तिला जेवायला देऊन तुम्हाला पुन्हा भेटतो. शकता मस्त मी सुहानीला सोडली आणि नानी लग्नाला चालले. आता नानी मला काही बोलणार नाही, गपचूप लग्नाला चालले. बघू शकता बघा तयारी करून.
चल ना मग लग्नाला.
आणि भावाचं लग्न आहे नानीचे, आम्हाला सांगितलं ना नानीने. नानी आता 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 टायमावर नानी बोलतो चला लग्नाला.
चल सांगता ना. माझा ब्लॉग करा ना.
मग आता मस्त हिरो तयार झाल्यात, चालल्यात. नाना बघ पोर बघायला झाले. नाना बघा, नाना बघ किती डॅशिंग दिसतो बघा.
माझा फोटो कर आता.
हा बा फोटो काय लागे.
फोटो कर.
तर काहीच नानाचा गेली लग्नाला. लग्न तुम्हाला सांगतो कुठे, कोकण किंगला आहे आणि लग्न 6चं आहे. तर मला तिने व्हिडिओ काढायला सांगितले, ती एक व्हिडिओ काढले आणि फोटो सुद्धा काढले. आणि तिला माहिती आहे आता ती माझ्याजवळून गेले की फोटो पाहिजेतच तिला. आता फोटो सेंड केलेत, म्हणजे जाता जाता तिला फोटो सेंड सुद्धा झाले. आता चालू आहे घरी आणि मग तुम्हाला थोड्याच वेळाने पुन्हा भेटतो. गाईज मस्तपैकी आजचा दुसरा दिवस. काल काय जास्त ब्लॉग शूट नाही गेला आणि आता चाललेत मंथन वगैरे सगळे शाळेत चाललेत. काल मंथनने दांडी मारली ती तुम्ही आधी बघितलं असेल, लग्न होतं मामाचं. आता आज शाळेत चालले बिचारा, इथे दिसू सुद्धा आहे. आणि काल नाना कसा दिसत होता कमेंट करून सांगा ना, आता बघा कसा दिसतोय. आणि सुहानी सुद्धा चालले. जा लवकर ठेवून ये वरती तू, मला लगेच बॅग घे ना जाऊ मग.
आता शाळेत चाललेत सर्वजण आणि आज शर्तीनं सुद्धा जायचा विचार आहे. मग आता इथून जाणार आहोत आम्ही शर्तीनं. काहीतरी 2-2.5 वाजता सूरज फोन करेल तेव्हा जाणार आहोत. आणि हे बघा किती खुश आहेत. हो, नवीन वर्षामध्ये शाळेत चालेल, इंग्लिश वर्षामध्ये आपला गुढीपाडव्याला जाईल वर्ष. हा म्हणतात. मग कसं वाटलं मामाचं लग्न? म्हणून वरतील नाही गेलास मामाला सोराल तू? का का नाही गेला वरतीला? टाइम नव्हता का? झोपाल ती तुला? हा निघाचा होता. पक्कू नका काही पण. काहीच नानासं गेली, नानी सुद्धा गेली, काहीतरी दिव्याला तिला काम आहे. आता बघू तुषारच्या इथं चालू आहे. हो तुषार येतो की नाही शर्तीना मग बघू. आणि कोंबड्यानं बघा त्यांनी किती खायला टाकले. भाई इथं बाहेरच उभा आहे, शर्तीनं जायचं आज. हे बघा. कडकनाथ काळा काळो. मग गाडी शिकायला गेलता का ना काल? मग कसं कसं कसा एक्सपिरियन्स कसा होता तुझा? हा गोल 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 फिरत होता फक्त ग्राउंड मध्ये.
चालू बरी.
मग आजचा शर्तींचा
तेच प्लॅन चालले अजून, डिस्कस चालू होता आता.
डिस्कस चालू आहे अजून. मग तेच बरं सांगायला येऊन दे ना, तर मग त्या दिवशी सांगितलं ना हे नाही गेला ते नाही गेला. हा हॅलो मान, हॅलो
गाडीचं कवर बघून असेल ना.
कुठे जायचा? चल ना. निघालो मस्तपैकी आपले कारला कवर आणायला पाहिजे. बघू नाक्यावर केव्हा भेटतो का नाही. चाललोय गॅरेजवर, डायरेक्ट जाऊन येतो तिथून, मग तुम्हाला भेटतो पुढे. बघू कवर कसा आहे ते तुम्हाला दाखवतो आणि मग भेटतो. पोचलोय घरी आणि कवर बिलकुल आवडलं ना आम्हाला. आता चाललोय गाडी शिकायला. बघू तुषार चाललोय गाडी शिकायला कोटबाणामध्ये आमच्या इथे. मग आता तो गेले प्रशांत दादाला बोलवायला. मग आता निघू इथून, मग डायरेक्ट तुम्हाला दाखवतो तुषार गाडी कशी चालवतो. आपले गाईज आता आम्ही कोटबाणामध्ये पोहोचलोय आणि ड्रायव्हर चेंज झालाय, बघू शकता. आता तुषार चालवतोय, बघू आता कशी चालवते तुम्हाला दाखवतो. शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. आज तुषार बाईक गाडी शिकतोय. काल आला होता, काल मला नाही भेटला टाइम. आता चालेल. हा पहिला घेर टाकलेला आहे. अरे होल होल हॅलो हॅलो <laughs> एक्सिलेटर दे. आणि अरे बाई तर आता शिकतोय, बघू शकता तुम्ही. खुशीचा माहोल आहे. आणि कबूतर बघा किती आलेत कोटबाणामध्ये. चला पटापट राऊंड मारून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. काहीच बघू शकता आता मी उतरले खाली आणि तुषार मारतोय राऊंड मस्त मस्त अशी राऊंड मारतो. कारण नवीन आहे म्हणून जरा समजून घ्या. चालव रे हलू हलू जरा.
गाईज परत तुषार गेलाय राऊंड मारायला, म्हणजे कंटिन्यू राऊंड मारतोय आणि मी चालतोय पेजमध्ये. बघा क्रिकेट ग्राउंड आहे पूर्ण आणि पोरं तिकडे क्रिकेट सुद्धा खेळतात. आणि त्या बाजूला क्रिकेट ग्राउंड होतं ना, ती ज्या ओनरची जागा होती त्यांनी विकली आणि तिकडे आत्ता डेव्हलपमेंट चालू होईल थोड्या दिवसामध्ये. दिसत असेल तुम्हाला, हे बघा पूर्ण भरणी गेले. आता क्रिकेटच्या ग्राउंडमध्येच चालतंय, तोपर्यंत तो राऊंड मारून आला ना मग मग बसेल गाडीमध्ये आणि मग अजून खूप सारे राऊंड मारू ना मग घरी निघू आपण. ओके डन डन. गाईज मस्त शिकवली, मस्त त्यांनी आणली, पण रोडमध्ये गाड्या येतात म्हणून तो दचकतो जरा गाडी चालवायला. आता जाऊ मस्तपैकी जेवतो, मग थोड्याच वेळाने लगेच शर्तीनं निघू आपण. बघू कसा काय कोण कोण येतो अजून मला माहीत नाही. सूरज मला फोन करणार होता, तर सूरजच्या सोबत कोण आहे मला पण नाही माहिती. जर यो आणि तुषार आणि मी चाललो असेल ना, मग सूरजच्या सोबत दुसऱ्या कोणाला तरी पाठवेन, मग डायरेक्ट आपण तिकडेच भेटतो. पहिले जेवतो. चला तर निघालोय मस्त आता सुहानीला आणायला आणि शर्तीनं जायचा प्लॅन कॅन्सल केला, कारण की ते बोनोलीमध्ये जायचं तर कंटाळा येतं, गाडी चालवायला तेवढं लांब कंटाळा येतं. पण आता चालू आहे रस्त्यावर, सुहानी येईल थोड्या वेळाने, बघू तुषार कार काय करतोय. मग अशी गेलो होतो गाडी चालवायला, मस्त चालवली अशी गाडी, तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. आणि कालचा आणि आजचा दुसरा ब्लॉग म्हणजे एकच ब्लॉग बनवला. काल मी काय शूटच नाही केला जास्त, तब्येत एवढी डाऊन झाली होती ना, शूटच नाही केला. आता पोचतोय रस्त्यावर. काहीच तुषारच्या इथं पोहोचलो आणि मस्त कस्टमर आलेत त्यांना घ्यायला. मुर्गा आहे बघा, कोंबडा घेतलाय. कैसा लगा आपको लेके?
सही है, अच्छा मजा है.
हा अच्छा या. अजून एक पकडलाय तिकडे आणि इथं एक पकडलाय. तर बघू पटापट, अजून तो मोठी साईज बघतोय, दाखवतो तुम्हाला. तर फायनली गाईज तुषारनी एक कोंबडा एक कोंबडी विकलेली आहे मस्त पैकी, आणि आज तो आपल्याला पार्टी देणार आहे संध्याकाळी. बघू देतो की नाही. गाडीची ते ना दिली, कोंबड्यांची तर देतो कोण बघू. बरोबर ना आणि बरोबर का ना नानी?
आणि मी इथेच
मग तुम्ही द्यायला पाहिजे का ना पोरांनी पार्टी?
त्याला सांग रे बापा, तू दे तवा दे.
बघ भाई आता गुगल पे चेक करतोय आणि कवर सुद्धा मागवायचा आहे तो सुद्धा चेक करतोय. कारण मगाशी कवर बघायला गेलो होतो आम्ही, पण तेवढा खास काही पसंत नाही आला. आता तो ऑनलाईन बघतोय, त्याला पसंत आलाय, तो ऑर्डर सुद्धा करतोय. दाखवतो तुम्हाला.
हे माहित उद्या बंद आहे?
नाही माहित, नाही माहित,
संतान बंद.
म्हणजे उद्या ते बंद 3 दिवस सांगले ना, त्याच्यानुसार काय असेल.
अरे ते कॅन्सल झाला तो.
तर काही मस्त पोचलोय घरी आणि सुहानी चालतंय वरती मस्त. काय पाणी काय शेवपुरी बनवलेली, बिस्किटची शेवपुरी बनवलेली, एकदम भारी होती. मी नाही खाल्ली, ती खात होती डब्यामध्ये आता येऊन. आता चाललंय हिचे कपडे चेंज करतो मस्तपैकी आणि परत तुषारच्या इथे जातो. काहीतरी ते जर स्टिकर आहे ना त्याला जरा कट करायचं आम्हाला, तर डायरेक्ट तिथं जाऊन तुम्हाला भेटतो. आता आता असं रस्त्यावर फिरायला गेलो होतो, मगाशी गेलो होतो घरी, आता परत आलेलो. आणि आता एकविरा बिट्सचे सर्व मेंबर आलेत ते प्रॅक्टिस करायला. आता डेली प्रॅक्टिस करतील. आणि इकडे पोरा खेळायला लागले. हे बघ हे बघ हे बघ, असं मारतात ना मग कोणाला लागला का वांदे होतील. हे बघा, म्हणून मी यांना बोलतो का रोज कसं कोण मध्ये आला तर असं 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 माझा मार खातात. <laughs> आता एकविरा बीटचे सर्व मेंबर आले, दाखवतो तुम्हाला. इकडे भरत आहे, हे बघा,
अरे कुठला पण टाइम करताना वाजवायला.
तुम्हाला दाखवता एक थोडीशी झलक वाजवतात ते, पण माझ्या मते तर आवाज कमी ठेवा सांगतो मी, कारण की कसं आजूबाजूला आवाज खूप येईल आणि घरातल्या घरात वाजवायला सांगितलं मी त्यांना. बंद करा. काय बघा एवढा सामान आहे आणि आता यांनी घरात वाजवायचा बंद केला, गोडबानान चाले वाजवायला. लंबू.
सचिन सचिन युट्यूब बंजारांचा हिरो सचिन राठोड.
फायनली काही जेवण करून येऊन बसलोय मस्त. तुषारच्या येत आणि तुषार टाकतो बघा कोंबड्यांना. आता वाजले 10:30, 10:45 व्हायला आले, अजून खाना टाकतोय. बघू शकता तुम्ही किती प्रेम करतो. पण प्राइस पण तशी असतं, स्वस्त नसतं, महाग असतं. पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईन किंवा इंस्टाग्रामला मला मेसेज करा, DM करा, तुम्हाला त्याचा मी कॉन्टॅक्ट नंबर तिथून पण देईन किंवा काय रेट आहे तुम्हाला सांगेन.
म्हणजे फॅन्सी आहेत ते मागून असतात.
आणि फॅन्सी कोंबड्यासुद्धा आहेत, म्हणजे फुल पायपीस. तुम्हाला पायपीस समजलं नसेल तर पूर्ण त्यांचे आपल्या पायांच्या बोटापर्यंत त्यांचे पंख आहेत.
हो, बघू शकता तुम्ही.
आणि कडकनाथ ते बघा पायांच्या बोटांपर्यंत पंख आहेत. आणि कडकनाथ पाहिजे तर कडकनाथ सुद्धा आहेत. हे बघा खाली कडकनाथ महाग आहेत. आणि पाय पीसवालेत ना, हे तर जास्तच महाग आहे. 4000 रुपयाला, 4500 रुपयाला दोन आणि त्या 1800 रुपयाला दोन कडकनाथ. बघा प्राईस जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा. <laughs> प्राईस आवडले असेल तर कमेंट करून तुम्ही बोलता अरे एवढी प्राईस काय चुते आम्ही, कारण प्राईस आहे तेवढी. कडकनाथमध्ये कमी होतील पण त्याच्यामध्ये कमी नाही होणार. चला आता थोड्याच वेळात आपण चालायला सुद्धा जाणार आहोत. नानीसा येतीलच, एक राऊंड मारून आलो तरी चालून मी आहे नानी त्यांच्यासोबत, आता दुसऱ्या नानीसा येतील त्यांच्यासोबत पण जाणार. चला चालायला जातानाच भेटतो तुम्हाला. फायनली काय आता नानींच्या सोबत आम्ही परत एकदा चालायला झालो. मगाशी त्या नानींसोबत दिलो, आता या नानींसोबत बघा. आणि तिकडे मागे बस सुद्धा आले, का 3 दिवस तिने मस्त सुट्टी मारली, लगीन घाला एक. आता चालले आम्ही चालत चालत, आता परत पेट्रोल पंप पर्यंत जाऊ, मग तिथून डायरेक्ट घरी येऊ, तेव्हा तुम्हाला भेटतो पुन्हा. चला तर काहीच मस्तपैकी चालून आलेलं आहे. इकडे बघा काव्या बसले, इकडे साहिल. चला पटापट जाऊन घरात तुम्हाला डायरेक्ट भेटतो. चला तर घरामध्ये पोहोचलाय. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.